नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपली संगीताताई वानखेडे आणि या बोलू जरा, कसे आहात सर्व? मजेत ना असायलाच हवं. तर आजची जी ताजी खबर म्हणता येईल त्याला, म्हणजे ही जरी खबर सचिन लिमकरची ताजी असेल ना, तरी त्याचे कार्यकर्ते हे खंडणीखोर आहेत, त्याचे कार्यकर्ते हे वाळू चोर आहेत, त्याचे कार्यकर्ते हे लोकांना लुबाडणारे आहेत, हे तेवढंच खरं आहे. त्याच्यामुळं विशेष नाही आहे काय ही बाब, परंतु समाजाला कळणं गरजेचं आहे ना. जे काही याने गौड बंगाल 2-2.5 वर्षापासून लावलेलं होतं ते बरंच आता एक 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 पुढे येते. विदुर लगडे असतील, अमोल खुणे असतील, सचिन कदम असेल, म्हणजे आमचे बरेच कार्यकर्ते. त्याच्यानंतर ते एक छावा संघटनेचे आत्ता काय त्यांचं नाव, ते दादा ते असतील, त्याच्या अगोदर किशोर चव्हाण असतील, हे बरेच लोक, त्यानंतर डॉक्टर तारक असतील, या लोकांच्या माध्यमातनं याची वेगवेगळी रूपं ही समाजापुढं या लोकांनी मांडण्याचा प्रयत्न नेहमीच केलेला आहे. या खोटारड्या माणसाचा खोटेपणा हा समाजापुढं मांडण्याचा नेहमीच या लोकांनी प्रयत्न केला. परंतु समाजाने काय केलं, समाजाच्या डोळ्यावर याने पट्टी बांधलेली होती, त्याच्यामुळे समाज कुठेतरी गुरफटलेला होता त्याच्या खोट्या प्रेमामध्ये, त्याच्या खोट्या जो काय तो आव आणत होता ना, मी समाजासाठी माझं आयुष्य खर्ची घातलं किंवा मी समाजासाठी करतो जे काय आहे ते, तर त्यामुळं समाजाला याचं खरं रूप कळत नव्हतं. परंतु आता मात्र ज्या वेळेला अमोल खुने त्याच्या विरोधात गेला त्यावेळेला मात्र लोकांचे डोळे उघडलेले आहेत आणि अमोल खुनेच्या चेहऱ्याकडे बघून कळतंय की तो माणूस किती निरागस आहे, तो एकही शब्द खोटा बोलत नाहीये. त्याला बऱ्याच गोष्टी याच्या खोट्या कळत होत्या, परंतु असताना समाजाच्या विरोधात कोण जाणार, कारण त्याच्या अगोदर जे जे विरोधात गेलेत त्यांचे काय हाल झाले किंवा काय हाल त्या साईडच्या लोकांनी केले, त्यामुळं कदाचित घाबरून अमोल खुने त्याच्या विरोधात जात नव्हता. परंतु ज्या वेळेला अति झालं त्यावेळेला मात्र अमोल खुनेने कदाचित हा विचार केला असेल की आता मला याच्या विरोधात जायचंय आणि समाजाला खरं सांगायचं. त्यावेळेला याने डाव रचला आणि अमोल खुनेला अडकवलं. बिचारा अगोदरही जेलमध्ये होता आणि त्यानंतरही पुन्हा आत्ता 3 महिने त्याला विनाकारण NCवर जेलमध्ये टाकलं. NCवर बरं का, FIR नाही, NC, कुठलेही पुरावे नसताना हुकुमशाही आणि दडपशाही जी त्याने 2.5 वर्षापासून चालू केलेली महाराष्ट्रामध्ये. तर त्याच पद्धतीत आता तुम्हाला सांगते, त्याचं एक आणखी सचिन लिमकर म्हणून आहे, आमच्या पिंपरी चिंचवडमध्ये राहतोय, त्याच्यावर सांगवी या ठिकाणी आत्ता आठवड्याभरामध्ये गुन्हे दाखल झालेत खंडणीचे, बरं का. एका गॅसवाल्या माणसाला गाडीतमध्ये घालून त्याला मारलं, बेदम मारलं, त्याच्याकडनं पैसे उकळून घेतलेत.
त्याच्यानंतर एक राजस्थानी महिला आहे, तिला व्याजाने पैसे दिले होते आणि त्या महिलेने वारंवार त्याला त्याचे पैसे रिटर्न दिलेले आहेत, तरीसुद्धा त्या व्याजापोटी त्या बाईची गाडी आणि ओढून घेतलेली ती गाडी पण याच्याकडेच आहे. आणि की तर पोलिसांच्या बुद्धीची येते किंवा पोलिसांची येते की का बरं त्यांना तो सापडत नाहीये, का सापडत नाहीये तो त्यांना? त्याच्यावर तुम्ही गुन्हे तर दाखल केलेच, परंतु तो तुम्हाला सापडत का नाहीये हे मला कळत नाही. बरं, आणखी त्याचं एक ताजं उदाहरण तुम्हाला सांगते. हा सचिन लिमकर कोण आहे, काळा गोरा ढवळा मला काही माहित नाही याच्याबद्दल बरं का, सडक्याबद्दल या. परंतु या सचिन लिमकरनी माझ्या नावाखाली पण कुठून तरी 50,000 रुपये घेतलेत. आणि घेतले कसे बघा, एका माणसाला अडचण होती, पोलीस स्टेशनमध्ये गेला होता तो, आणि माहिती आहे आता बऱ्याच जणांना माहिती आहे की बाबा पोलिसांचं काम कसं असतं ते, आणि त्याच्यावर खोटे गुन्हे दाखल काहीतरी दाखल होत होते. त्याने मला फोन केला, ताई तुम्ही जर पोलिसांना सांगितलं तर माझ्यावर गुन्हे दाखल होणार नाही, हे सगळं काही खोटं आहे. मी पोलिसांना फोन करून एकच शब्द बोलले फक्त, जे खरं असेल ते करा, जर तो चुकीचा असेल तर 100% गुन्हे दाखल करा, परंतु चुकीचा नसेल आणि तुम्ही जर गुन्हे दाखल केले तर मी तुम्हाला सोडणार नाही. पोलिसांनी त्याच्यावर गुन्हे दाखल केले नाही. त्यानंतर या सचिन लिमकरनी त्याला बोलला, हा सचिन लिमकर ज्याला मी ओळखतच नाहीये, मला आत्ता कळतंय मला हा सचिन लिमकर, याच्यावर गुन्हे दाखल झालेत आणि हा असा असा माणूस आहे. छावा संघटनेच्या एका दादानी मला सांगितलं त्याच्याबद्दल सगळं. तर त्या सचिन लिमकरनी त्या माणसाकडनं ज्याला पोलीस स्टेशनमध्ये मी मदत केली होती फक्त फोनवर, तो मला घरी काय भेटायला आला नाही किंवा कुणाच्या थ्रूही त्यांनी मला फक्त पोलीस स्टेशनहून त्याने एक फोन केला की ताई मला असा असा प्रॉब्लेम झालेला आहे, माझा त्याच्यामध्ये काही दोष नाही आणि पोलीस माझ्यावर गुन्हे दाखल करते, तुम्ही जर सांगितलं तर नाही होणार. आणि मी पोलिसांना एकच शब्द बोलले, जरा तो चुकीचा असेल तर 100% गुन्हे दाखल करा, परंतु चुकीचा नसेल तर मी तुम्हाला सोडणार नाही, तुम्ही जर विनाकारण त्या माणसाला अडकवलं तर. ज्या माणसाला मी कधी भेटलेली नव्हती, मला माहिती नव्हती, त्याला कोणीतरी माझा नंबर दिला आणि सांगितलं की तुला फक्त एकच व्यक्ती मदत करू शकते, ती म्हणजे संगीताताई वानखेडे. त्यानंतर त्या व्यक्तीकडनं सचिन लिमकरने माझ्या नावाखाली 50,000 रुपये घेतले की संगीताताई वानखेडेला पैसे द्यायचे आणि दे म्हणून, आणि त्या व्यक्तीने दिलेत. मला ते काल भेटले त्यावेळेला म्हटले, ताई तुमच्यामुळे खूप माझ्यावर उपकार झालेत बरं का. म्हटलं का हो दादा काय झालं? म्हणले नाही का ते, म्हटलं ते तुम्ही होते का? म्हणले हा मीच होतो. म्हटलं अच्छा अच्छा काय हरकत नाही चला. म्हणले ताई फुल ना फुलाची पाकळी तुम्हाला मी दिली बरं का. म्हटलं कशी कुठली? आणि मी नाही मागितली. म्हटलं तुम्हाला मी मागितलीच नाही पैसे, तर देण्याचा प्रश्नच येत नाही. नाही म्हणले सचिन लिमकरला मी दिले. म्हटलं काय, कोण सचिन लिमकर, मी नाही ओळखत. म्हणले तो तर बोलला. काय याची माणसं आहे तो, हा पण 420, याची माणसं पण 420, याची माणसं पण बंडलबाज, बेवडी, गांजडी, याच्यासारखीच अख्खी टीम याची फेक आणि लुटारू समाजाला. अरे त्या माणसाला मी मदत केली आहे, मी माझ्या याने केली, मी ना या सचिन लिमकरला ओळखत ना काय, आणि या सचिन लिमकरने माझ्या नावाखाली सुद्धा 50,000 रुपये खाल्ले. कसला भंगऱ्या बोड्याचा सला हा सचिन लिमकर.
तू भेट तू मला, तुला बघ कशी हानते मी, तू भेट मला, तुला दाखवते. तू कोण्या पेपरचा कोण आहे ना, तुला दाखवते कोणता पत्रकार आहे तू साल्या हराम्या. त्याच्या आईला त्या जरांग्याच्या तुमच्या पण आईला घोडे कसे लावते ना भिकार चोटांनो. अरे लोकांचे घर उद्ध्वस्त केले तुम्ही नालायकांनो, लाजा वाटतात का तुम्हाला? लाजा वाटतायत का? हा बिझनेस मांडून बसलेत भीकमाग्यांनो. हा त्या अमोल खुनेचं घर उद्ध्वस्त झालंय. किती लोकांचे ज्या कोपर्डीच्या घटनेमध्ये जे कोण आरोपी होते त्यांना मारायला सांगितलं यांनी, त्या सगळ्या लोकांची घरं उद्ध्वस्त झाली. तर हा मस्त मजेत खातोय. त्या लोकांच्या नावावर त्या राण्याचे याचे कार्यकर्ते असेच यावं यांनी नाही का, ही लोक बिचारे आतमध्ये जेलमध्ये, आणि हा कुठं राणेंकडे जाऊन बंडल आणत होता त्यांच्या घरी जाऊन जाऊन त्या लोकांच्या नावाखाली. असा तर नीच माणूस या भिकार चोट. मग याची पिल्लावळ कशी असणार याच्यासोबत असणारी? हा औरंगाची पैदाइश यांची अशीच असणार ना. भिकार चोट भीक मागे. अरे भीक मागा रे दलिंद्र्या हो तुम्ही, भीक मागा. ते भिकारी ना ते तुमच्यापेक्षा बरे, ते खुलेआम भीकच मागतायत. पण तुम्ही लोकांना आहे ना लुबाडून जे खाताय ना, अरे तुमचं इतकं वाटोळ होईल ना, कारण तुम्ही समाजातल्या लेकरांचं वाटोळ केलंय. तुमच्या फायद्यासाठी तुम्ही समाजातल्या लेकरांचं वाटोळ केलं. तो गंगाधर काळकुटे, तो नीच माणूस. अहो ते भय्यूजी महाराज आहे का, त्याची जवळजवळ 175 एकर जमीन याने म्हणतात काहीतरी नाही का, काहीतरी 175 कोटीचा घोटाळा आहे. जमीन नाही, 175 कोटीचं त्याची मालमत्ता काय यांनी हडप केलेली या गंग्यानी. याची पण आता आहे ना चौकशी लागणार आहे. हा इंदोरची कमिटी ना याची पण चौकशी लावणार आहे या गंग्याची. थांबा थोडे दिवस जरा, यांचं एक एकाचा कसं बाहेर येतं ना तुम्ही बघा. या गंग्यानी ना त्या भय्यूजी महाराजांची कितीतरी प्रॉपर्टी हडप केली का, तर भय्यूजी महाराजांची हा भय्यूजी महाराजांच्या जवळ, हा नंग्या पण भय्यूजी महाराजांच्या जवळ, यांनी सगळ्यांनी मिळून त्या भय्यूजी महाराजांची प्रॉपर्टी हडप केली 175 कोटीची. सगळं होणार आहे, सगळे गाणे वाजणार आहे तुमचे, लक्षात ठेवा. सुरुवात झाली आता. आणि त्या अमोल खुनेच्या चेहऱ्याकडे बघितलं ना, लोकांना कळतंय काय खोटं आहे आणि काय खरं आहे. तुमचं सगळे कांड बाहेर येतात भाड्याव. ना तुम्हाला विदुर लगडे घाबरला, ना तुम्हाला सचिन कदम घाबरला, ना आता तो अमोल खुने घाबरते, ना आता ते कोटकर, आता मध्ये ते कोटकर पाटील होते ना, त्यांनी सुद्धा तुमच्या विरोधात बंड केलंय. ह्याच्या अगोदरचे जे होते ना त्या कोपर्डीच्या घटनेतले, त्या भावांनी तुमच्या विरोधात बंड केलं. अरे कोण नाही घाबरत, ते भिकारे हो. आणि संगीता वानखेडेने तुम्हाला चितपट करून ठेवलं 2.5 वर्षापासून. तिनं तर तुमची पार आहे ना, तुमचा बाजार उठवलेला आहे, तुमचं जगणं मुश्किल केलेलं आहे तिने. तुम्ही सगळे कांड करून दमलेत तिला बदनाम करण्याचे, पण ते काय सगळे तुमचे फेल गेलेत. परंतु हा सचिन लिमकर म्हणजे अशी यांची टीम आहे, या जरानंगीची टीम आहे ना, अशी टीम आहे याची. सगळी भंगार भंगरी नीच लोकांना लुटून खाणारी 420 खंडणी खोर साले भडव्या हो तुम्ही. हा नीच. अरे तुमचं सगळं बाहेर निघणार आहे, लक्षात ठेव. आणि ए तू काय झाले की त्या धनंजय मुंडेवर बोलतो, काय झालं की त्या धनंजय मुंडेवर बोलतो, म्हणजे तुझं काय माहिती का, ताकाला जायचं ना भांडं लपवायचं. हा, तुझं असं आहे, खाऊन तर घेतो, गिळून तर घेतो. आता ते अमोल खुने जे काय तुझ्यावर आरोप करतात ना त्याचे उत्तर द्यायचं सोडून आहे ना, आता तू ते पळायला लागला त्या धनंजय मुंडेच्या माग. अरे सोड रे, जे आहे ना त्याची उत्तर दे. आणि काय म्हटलं तू, अमोल खुनेची बायको आणि आई म्हणली होती हा बेवडा आहे, हा दारू पिऊन आम्हाला पण त्रास देतो आणि मग माफ करा, असं अमोल खुनेची बायको कुठेही म्हटलेली नाही. हा, ती एवढं म्हटलेली की त्यांना दारू पाजून कुणीतरी त्यांच्याकडनं हे बोलून घेतलं असन. माझा नवरा 2 वर्षापासून फक्त जरांगे पाटलाच्या मागं पळतोय आणि याच्या अगोदर सुद्धा माझा नवरा जरांगे पाटलासाठीच काम करत होता. जरांगे पाटलांनी सांगितलं म्हणून माझ्या नवराने कोयत्याने त्याला कोपर्डी घटनेतल्या माणसांना मारलं, हे त्याची बायको बिचारी बोलत होती. खोट्या नको बरू चाप रेडबोड्याच्या. हा, तुझी बायको मात्र बोलत होती तू बेवडा आहे. हा, तुझी बायको 200 रुपये रोजाने कामाला जात होती हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. हा, तू काही काम करत नव्हता, लफंग्या, चिलीम फुक्या, तू गांजा फुक्या. ते सांगितलंय ना आता अमोल खुनेनी 1 लाख रुपये कोणाकडनं घेतले होते दारूचा धंदा टाकायला, आणि ती पण डुप्लिकेट दारू लोकांना विकली. असा तर नीच माणूस आहे तू. तू काय चांगला आहे का? हा, काय म्हणे 2 एकर जमीन समाजासाठी विकली. अरे बायकांच्या मागे लागू लागू गांजा फुकण्यासाठी तू विकली आणि बायकांवर उडवण्यासाठी, आणि बाप नावावर करून देत नव्हता ना म्हणून बापाच्या डोक्यात तू वरवंटा पण घातलेला आहे. हे ना तुझ्या त्या मातुरच्या तिथल्या पोलीस स्टेशनला 2009ला दाखल आहे तुझ्यावर. आता ती तू रफादफा केला असन, तुझ्या बापाने मागं घेतला असन. तू काय सांगतो भाड्या, तू बघ तुझं पहिलं. आणि म्हणे त्याची बायको अशी म्हणत होती मी आता अरे बस कर रे, बस घरात गोदडी घेऊन झोप. आता ना तुझ्या कार्यक्रमाला गर्दी होते ना तुझ्या मागं आता मागं पळत ते लोक, ते तुझे तो गंग्या, तो एक नाही का तो काय हलवले हुलवले, हा तो तारक फिरक, तो कोण आणखी तारू बिरू तुझे ते घेऊन, हा घुंगरू तुझे हिंड ते घुंगर बांधतो या पायाला हिंड, दुसरं कोण नाही तुझ्या मागे आता दलिंद्रिया. सगळ्यांना कळून चुकलं तू किती दलिंदर आहे आणि तू किती महाराष्ट्राला दलिंद्री लावली 2.5 वर्षापासून. एक नंबरचा नीच आणि दलिंदर माणूस आहे तू. तुझ्यामुळे ना अख्खा महाराष्ट्र नासून गेलेला आहे. परंतु आता समाज जागा झालेला आहे. हा समाज जागा झालेला आहे आता. मी हेच सांगते 2.5 वर्षापासून, 2.5 वर्षापासून मी हेच सांगते. पण तू काय केलं सांगितलं ना त्या अमोल खुने दादांनी मला, कशा पद्धतीमध्ये मला ट्रोल करण्यासाठी तू गँग उभी केली होती, कशा पद्धतीत तू लोकांना नाही का तो शरद पवार तो रोहित पवार कसे पैसे पुरवत होता लोकांना, माझ्या फेक माझे फोटो एडिट करून कसे तुम्ही व्हायरल करत होते, कसे मला घाणघाण गलिच्छ भाषेत ट्रोल करत होते, कसे कॅप्शन देत होते, हे तू जे केलंय ना ते अमोल खुने दादा सांगणार आहेत आता पत्रकार परिषदेमध्ये की मला ट्रोल करण्यासाठी सुद्धा तू किती षडयंत्र रचले आणि काय काय केले तू, कशी शरद पवाराची गँग आणि तुझी ती चिलमफुकी आणि बेवडे पोरं माझ्या मागे लावली होती तू ट्रोल करायला, सगळं बाहेर निघणार आहे. मी सांगत होते ना की मी संयम धरलेला आहे, मी शांतता धरलेली आहे, पण तुझं एक दिवस ना हेच लोक जे फुलं उधळत आहेत ना हेच लोक दगड घेऊन तुझ्या मागं लागणार आहेत. हे संगीता वानखेडेचे शब्द होते. हा, आणि एका महिलेचा तळतळाट कधीच घ्यायचा नाही रे.
भाड्या भडव्या, माझा सगळ्यात जास्त तळतळाट तुला माझा लागणार आहे आणि सगळ्यात जास्त तळतळाट त्या लेकरांचा लागणार आहे ज्यांचं EWS गेलं. जी लेकरं आज आहे ना घरातमध्ये बसली आहेत, EWS मुळे त्यांच्या भरत्या झाल्या असत्यात, ते अधिकारी झाले असते. अरे भिकमा घ्या नालायक माणसा, तुझ्यामुळे आज घरी बसली ती पोरं. <clears throat> तुला लय या लेकरांचा तळतळाट लागेल, त्यांच्या आईवडिलांचा तळतळाट लागेल. तू सुखाने नाही जगणार रे, सुखाने नाही जगणार तू, लक्षात ठेव. बेवड्या चिलीम फुक्या गांजड्या, तू बघ कशा तुझ्या घंट्या वाजवतात लोक आता, तुला पळू पळू तुझ्या घंट्या वाजवतात आता. तू फक्त बस सप्ते कर, लग्न कर, मैती कर, याच्या पलीकडे काहीच करू नको तू. आता तुला कोणी घंट्या बोलवत नाही घंटी वाजवायला. घुंगऱ्या ते घुंगरं घेऊन ये ना तुझे दोन चार हिंड आता तू सरगावभर फक्त मोकाट्या मोकाटे तू सोडल्याला वळू. हा, तुझ्या मागं कोणी नव्हतं, तुला या आहे ना या वाकड्याने उठून उभा केला आणि या वाकड्याने तुला दगडाचा देव केला भिकाऱ्या. अरे तो दगडाचा देव बरा, त्याला तरी जरा किवीन, इतका नीच माणूस आहे तू, राक्षसी प्रवृत्तीचा माणूस आहे तू, राक्षसी प्रवृत्तीचा. परंतु तुझं सगळं कांड आहे ना आता बाहेर येणार, लक्षात ठेव. समाज आता जागा झाला रे, समाज आता जागा झाला. आणि अमोल खुणे हा तुझ्या सोबत होता, समाजाला माहिती आहे. <coughs> फेक ज्या रेकॉर्डिंगमध्ये काहीच तथ्य नाही त्या रेकॉर्डिंग तू व्हायरल केला, ज्याच्यात काहीच नव्हतं, कुठंच तुला मारायचा शब्दही कुठं उल्लेख नव्हता, सगळ्या फेक मनाने तयार केलेल्या त्या अशा तुझ्या रेकॉर्डिंग एक आणि कॅप्शन एक त्या रेकॉर्डिंगला दिलेलं, हे तू व्हायरल केलं आणि लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण केला. परंतु अमोल खुणे बाहेर आलेत आणि आता जे काय आहे ना ते समाजापुढं आल्याशिवाय राहणार नाही. आता फक्त नारायणगडावर जे 700 कोटी ठेवलेत का, आणि त्या महंतांचा कोणीतरी नातेवाईक तिथं राखण ठेवलाय नागोबा 700 कोटीवर. आता ते 700 कोटी बघ तिथं नारायणगडावरच ठेवायचे का कुठं आणखी भुयारातून कुठं गायब करायचे बघ जरा, सगळं निघणार तुझं भाड्याबाहेर, लक्षात ठेव. तू जितकं जितकं लोकांना त्रास दिलाय, जितकं जितकं लेकरांचं वाटोळं केलं आणि जितकं जितकं तुझ्या फायद्यासाठी तू काय तुझं घर भरलं ना, ए गंग्या फिंग्या तुमच्या आईला हुल्यावल्या आणि हलवल्या, तुमच्या सगळ्यांचा बाजार उठणार आहे आता दलिंद्र्यावर. थांबा जरा, सगळ्यांचा बाजार उठणार आहे तुमच्या, आणि तुमच्या सगळ्यांचा बाजार आहे ना आता अमोल खुणे उठवणार आहे. कारण बाकीची लोक फार लवकर तुमच्या जवळून जवळ लांब गेली होती, परंतु अमोल खुणे आत्ता 3 महिन्यापूर्वीपर्यंत तुमच्यासोबत होता आणि त्याला तुमचे सगळे अंडे पित्ते माहिती आहे. त्याला माहिती आहे तुम्ही कुठल्या उमेदवाराकडनं किती पैसे घेतले, तुम्हाला त्याला माहिती आहे तुम्ही कुठल्या पक्षाकडनं किती पैसे घेतले, त्याला माहिती आहे तुम्ही कुणाला सपोर्ट केला, त्याला माहिती आहे तुम्ही कुणाला ट्रोल केलं, कुणाचं सांगण्याहून केलं, हे सगळं माहिती आहे अमोल खुनेला. आणि तुमचा बरोबर बाजार उठवणार आहे आता अमोल खुणे सगळे बरं का त्याच्याकडं. हां, आता तू अशी तीळ पापड जे करणं लावला ना ते SP ऑफिसला जाऊन मी ह्यावच करीन आणि मी त्यावच करीन आणि त्याचं बीच ठेवणार नाही. अरे कोण रे तू नंग्या, चड्डी गँगचा लीडर कोण तू? हा कोण तू शेंबड्या?
फुकटचं खाऊ खाऊ आले गालवर तू दलिंद्रिया दळभद्र्या, बुरशी लावली तू महाराष्ट्राला, भिकार चोटा, स्वतःला बुरशी आलेला तू, हा नालायक. सगळं तुझं बाहेर निघणार, तू थांब जरा. आता सुरुवात झाली आणि हा श्राप आहे तुला, माझा तर लय लागलेला आहे रे तळतळाट तुला, तुझं सगळं लय निघणार आहे बाहेर तुझं, थांब जरा तू. हा, आणि तुझी जी गँग आहे ना पिल्लावळ तुझी, त्या पिल्लावळीला म्हणावं आता राहा तयार राहा, आता सगळं होईल आता बरोबर, तुमचा हिशोब चुकता. 2.5 वर्षापासून फडणवीसला शिव्या देतो काय रे. सगळ्यांचा संयम आहे ना, सगळ्यांनी संयम ठेवलेला होता, पण आता सगळ्यांचा संयमाचा बांध तुटलेला आहे, कारण खरं बाहेर येतंय आता. आणि आता ना तुला भाजपचे लोक मारणार आहेत ना फडणवीसचे समर्थक मारणार आहेत, तुला मारणार कोण आहे? जी लोक तुझ्यावर फुलं उधळत होती ना तीच मारणार आहेत तुला. दगडी घेऊ घेऊ मारणार म्हणजे तुला जीवाने नाही मारणार हे चिलट्या, तुला काय मारायचं, तू कोण शेंबड्या, तुला मारल्यावर तपास कसा लागन, तू कुठून एवढे पैसे तुला भेटलेत, कुणाचं ऐकून तू हे सगळं केलंय, तुला असे नाही मारणार आहेत, तुला दगडी घेऊ घेऊ लोक मारणार आहेत. हा, तू गल्लीनं पळणार आहे, लोक तुझ्या मागं दगडी घेऊन लागणार आहे, बघ तू आता फक्त तुझा ना तुझा साल्या बाजार उठला म्हणून समज. आणि सुरुवात झाली तुझी बरं का रे भडव्या, सुरुवात झाली तुझी. बघ इथून पुढं काय होतं. हे असले त्या सचिन लिमकर सारखी असली दलिंदर पिल्लावर पाळून ठेवली तू, भीक माग्या. एक तुझा कार्यकर्ता चांगला नाही, हायच कुणाचा तरी कोणाचा काहीतरी हागर, हायच कुणाचे लफडे बायकांसोबत, कुणाचे कुणासोबत, कुणाच्या बायका असताना घरात बायका असताना दुसरीकडे बायका ठेवलेल्या, हे असले तुझे सगळे दळभद्री कार्यकर्ते तुझे, आणि तू त्याच्याहून दलिंद्रिया. होणार तुझं सगळं बाहेर निघणार, थांब जरा. सुरुवात झाली, लक्षात ठेव, सुरुवात झाली, तुला पळू पळू मारतील लोक. आणि बाकी राहिलं जनता, थांबा फक्त 4 दिवस, अमोल खुणे सगळं बाहेर काढणार आहे, थोडंसं थांबा बरं का. आणि आता सुरुवात याचा बाजार उठवायची झालेली आहे. चला रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ.